तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोज तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा सारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल नाही मग गुन्हे काय दाखल केली टॅक्टर टॅक्टरवालीन काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंच के आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायची त्या दिवशी सात आठशे ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढे सावध झालो आता पण आता ते करू नका कारण आता करोडो मराठा एकत्र आहे तुम्हाला जळ जाईल कुठले आंदोलन करताना आंदोलन पोलीस परवानगीसाठी अर्ज करत असतात आता तुम्ही एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि मुंबईला किंवा गृह खात्याला काही दिलाय का मी नुसतंही दोन आंतरवाली जरी देत असलो सुट्टी होऊन तरी अर्ज करतो तरी पण करतो तर मुंबईला जायचं तर करणारच ना नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साध जायचं असलं तरी आम्ही त्यांचा कानव टाकतो कारण त्यांनीच आम्हाला लिहून सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानो टाकायचं नाही त्यांचा कानव टाकायचं आमच्या गाड्यासोबत दान दान आम्ही कसं मध्ये कोण राज्य आमचं जनतेचं आहे गाव आमचे जिल्हे आमचे कोण खात आहे त्याच सारखं बेकडे काम नाही नाही आता ती प्रक्रिया होईल ना चलो मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतं मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळलं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिले म्हणून मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या कि तुम्ही तिथं सगळे गट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो अखेर राम था। मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय राज्यातल्या देशातल्या अनेक मंदिरांमध्ये जो उत्सव साजरा होतोय त्याची तारीख फार नियोजित आहे आधी वीस बावीस तारखेची त्यांनी तारीख ठरवलेली आहे खूप आधी ठरलेली तुम्ही आंदोलनाच्या आधी आता ठरवलेली आहे त्यामुळे कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात मांतो। मांतो मी सगळेच भक्त आहे मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही नसता मी मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो सुद्धा करू शकतो तिथं जावा रामलाल पशी म्हणून घ्याय मी करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम येतं मी आनंद करू शकतो तुम्ही समजाजनगरला असा ना काय होत हिंदू संस्कृती तसं म्हणलं जात कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं तर जावं असं काय नाही आम्ही इकडे आनंद करू पण विसला आम्ही निघणारिकडचे प्रश्न कशा आपला आरक्षणाचा मूळ विषय तो आ, देश लेवलचा विषय आणि त्या अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडे बारकाईने लक्ष देऊन गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठी हा कंटिन्यू एक अचानक टप्पा पाडला नाही हे खूप खूप या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे आपण आंदोलनाची प्रत्येक तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा आहे तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबई पोहचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात आम्ही चलत जाणार इथून रातपाट करून जाणार आहे ते चालत असताना थोडंफार माग पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर आम्ही मुंबईला चाललो मरायला तयार आरक्षणासाठी त्या मागं पुढत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा तसं असं त्याच्यात काय गुंतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आहे लोकांचा विचार करायला लागेल ना लोकांना पळण दमछाक करायची आम्ही चोवीस लोक हा मग काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर ला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टर जाऊन वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय त्याला नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडे निघाल ना ना नाही आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढत आणि किती कमी होते याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेत काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकड कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखेत काय नाही आमचं समाजाच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर तेच असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं ते नाव ठेवणार कोणी तुला काय करायचं तारीख मागे घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते कसं बांधून राहतो आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं वीसला एक लाच पोहोचू शकतो मग आम्ही हाय तसेच भान जाऊन द्यायची हा बरं एक पीसला गेल्या गेल्या मिळेल का मग आणि ला बी गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आणि सगळं गाबाळले तो आता काय काय संघ यायच पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग तसं वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस पश्चिम काय बोलले वीस ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही बाप जोपर्यंत जिवंत आहे तो पर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळून दिलं माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग नऊ पिढ्या बरबाद झाल्या आयुष्याची समाधान प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखेपेरखी आमचं काही नाही भाऊ मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा मला वीस ला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कुच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो ला आपोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही